नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया सुकट. हे पहा, सुकटची चटणी आपण बनवलेली आहे, फार छान चवीची ही झालेली आहे. आणि इथं जी सुकट घेतलेली आहे ही ड्राय फ्री ड्राय फिश आपण घेतो, सुकी मच्छी त्याच्यापैकी आहे. आणि ही सुकट जाडी सुकट घेतलेली आहे आपण. एक सुकट बारीक असते आणि एक सुकट अशा प्रकारे असते. हे पहा, जाड अशी ही सुकट असते, मोठी सुकट. आणि हिला करंदीसुद्धा म्हटलं जातं. आता ही दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारची असते. फार छान चवीची ही भाजी होते. पावसाळ्याचे दिवस आहेत, आता पावसाळ्यामध्ये भाजी बऱ्यापैकी बाजारामध्ये मिळते, नाही मिळत. तर अशा वेळेला जर मच्छी खायची तुमची इच्छा झाली तर मला वाटतं सुक्या मच्छीचा स्वाद घ्यावा. तर इथं दाखवते मी कशा प्रकारे ही साफ करायची असते. हे पहा, अशा अशी ही सुकट असते आणि ही साफ कशी करायची ती दाखवते मी तुम्हाला. तिचं डोकं काढून घ्यायचं, पाय असतात ते पाय काढून घ्यायचे, थोडंसं शेपटाकडे भाग असतो तोही थोडा काढून घ्यायचा आणि हे पाय काढून घ्यायचे. आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही साफ करून घ्यायची. डोक्यासहित काही लोक डोक्यासहित याची भाजी करतात, पण ते व्यवस्थित लागत नाही चवीला, त्याच्यामुळं थोडी आपल्याला साफ करायचे थोडे कष्ट आहेत, पण चवीलाही ही फार छान होते. हे पहा, डोकं पाय काढून घ्यायचे, थोडंसं पाठीमागचं शेपूट असतं ते काढून घ्यायचं आणि अशी आपल्याला साफ करून घ्यायची. हे पहा, आणि आता सुकट आपण साफ करून घेतली. ही दोनशे ग्रॅम सुकट मी इथं घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये आता हे वीस मिनिटासाठी आपल्याला भिजत घालायचे आहे. हे पहा, साफ करून झाली, वीस मिनिट आपण पाण्यामध्ये भिजत घालूया, जेणेकरून त्याला मातीची खर असते किंवा कचरा असतो त्याच्यावरती, तो सगळा कचरा खाली तळाला बसतो आणि सुकट आपली वरच्या बाजूला स्वच्छ होऊन स्वच्छ येते. हे पहा, हे पहा, आता ही छान अशी चोळून घेते हाताच्या साह्याने मी. माती कचरा काय असेल त्याला, धूळ माती तर ती निघते. हे पहा, अशा प्रकारे हे खाली दाखवते मी पाणी तुम्हाला, असं हे कचरा निघतो त्याचा खाली पाण्यामध्ये. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ आपल्याला. एक अर्धी पळी तेल घ्यायचं आणि तेलावरती थोडीशी हळद आणि ही सुकट घ्यायची आणि परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही सुकट चांगली तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. हे पहा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, अगदी चपातीबरोबर ह्याचा स्वाद फार छान लागतो आणि चवीलाही छान लागते. तुम्ही करून पहा. पावसाळ्याचे दिवस आहेत, भाजीला काही नाही मिळालं किंवा फिश खायची इच्छा झाली तर सुक्या फिशचा तुम्ही स्वाद घेऊन पहा.
छान असं हे लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. एक अर्धा पळी तेल आणि अर्धा पळी तेलावरती हे पहा छान अशी लालसर झालेली आहे. या सुकटीमध्ये दोन प्रकार येतात, एक बारीक सुकट असते आणि एक अशी जाडी सुकट असते. एक पळीभर तेल घेऊया आणि तेलावरती आता आपल्याला ही सुकट फोडणीला टाकायची आहे. एक दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले मी आणि हे कांदे छान तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे तेलामध्ये. छान असे तांबूस कलरवरती हा कांदा परतून घ्यायचा आणि जेवढा आपण कांदा परतून घेऊ तेवढी भाजी चवीला छान होते. अर्धा चमचा हळद घ्यायची आणि तुम्हाला दिसत असेल तुम्ही कांदा आपण किती व्यवस्थित असा खरपूस परतून घेतलेला आहे. आणि या सुकटीच्या जेव्हा सुकट आपण बनवतो चटणी वगैरे तेव्हा त्याला कांद्याचं प्रमाण जास्त ठेवा. इथं लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं मी मिक्सरला वाटून घेतलं. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर जाडसर असं वाटून घेतलं आहे आपण आणि ती पेस्ट फोडणीमध्ये घ्यायची. हे पहा छान असं आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची चव ह्या सुकट जे आपण बनवतोय ह्याला फार छान चव येते. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तोही छान असा परतून घेऊया आपण. आणि या सगळ्या मसाल्यामध्ये जेव्हा सुकट बनवली जाते अप्रतिम चवीची ही भाजी होते, करून पहा तुम्ही. कांदा लसूण मसाला एक चमचा घेतला मी. कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही मसाला तुम्ही घ्या. लाल मिरची पावडर एक चमचा घेतली, कलरची मिरची पावडर. आणि ह्या मिरची पावडरही छान खमंग ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. आणि जेवढी आपण हा मसाला परतून घेणार तेवढी भाजी चवीला छान होते. हे पहा दोनशे ग्रॅम तिथं इथं सुकट मी घेतलेली आहे. अगदी दोन ते तीन माणसांसाठी ही भाजी भरपूर होते. हे पहा दोन ते तीन व्यक्तींसाठी भाजी भरपूर होते, अगदी पोट भरून जेवू शकता याच्यामध्ये तुम्ही. आता जी सुकट आपण लालसर अशी छान भाजून घेतली गोल्डन कलरवरती ती घेऊया. आता याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला, कारण ही जे ड्राय फिश असतात हे चवीला खारट असतात, तर तुम्ही फी मीठ घेताना जपून घ्या, चवीनुसारच घ्या, जास्ती मिठाचं प्रमाण ठेवू नका, नाही तर मग ही भाजी खारट होईल. आता हे सगळं छान आपल्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं पाणी घालूया आपण.
अगदी याचं पाणी घालून तुम्ही पातळ भाजीही करू शकता भाकरीबरोबर खाण्यासाठी, छान चवीची होते. हे पहा, सगळ्या मसाल्यामध्ये आता ही सुकट आपली परतून झाली. आता पाणी घालूया थोडंसं, गरम पाणी घालायचं आपल्याला आणि एक पाच मिनिटासाठी ही भाजी शिजून द्यायची आहे. हे पहा, छान जेवढी दिसते छान तेवढी चवीलाही छान होते. अर्धा ग्लास मी पाणी घातलं आणि झाकण ठेवूया एक पाच मिनिटासाठी, पाच ते सात मिनिटासाठी आणि ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. मीडियम गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर पाणी घाला, नसेल वाटत तर सो फक्त जो मसाला आहे मसाल्यामध्ये सुकट परतून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि मग ती भाजी तयार होते बिना पाण्याची. एक दोन ते तीन कोकम घातलेत मी, छान चव लागते कोकममुळे. एक पाच मिनिटासाठी उकळी आली की झाकण ठेवूया आपण आणि झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट आपल्याला भाजी शिजून द्यायची ही. आता मी इथं पाणी वापरलेलं आहे, पण तुम्हाला जर पाणी वापरायचं नसेल तर फक्त झाकण ठेवा. पाच ते सात मिनिटात भाजी शिजते आणि मग ही सुकी मच्छी तयार होते. ते पहा, इथं पाणी घालून मी छान एक पाच सात मिनटं भाजी शिजवून घेतली, दोन तीन कोकम घातले आणि छान अशी आपली सुकटीची भाजी तयार आहे. इथं सुकट चटणी किंवा सुकटची सुकी भाजी म्हणायला काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे भाजी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थोडंसं पाणी आहे, हे पाणी मी काढून घेते, मला सुकी सुकट करायची आहे. आणि हे पहा, इथं तयार झाली आपली, पाणी पूर्ण आटलेलं आहे याच्यामधलं. आता हे खाण्यासाठी तयार आहे. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा किंवा चपातीबरोबर याची चव अप्रतिम लागते. तांदळाची भाकरी याच्याबरोबर फार सुंदर लागते, करून पहा तुम्ही. सर्व करते मी. फार छान चवीची ही सुकट होते. आणि अशा प्रकारे ड्राय फिशचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये ड्राय फिश चवीला पण छान लागतं आणि करायला काहीच हरकत नाही आहे. धन्यवाद मंडळी.